बारामतीत सामाजिक कार्यकर्ते सुरक्षित आहेत का असा सवाल आता सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जातोय याच कारणही तसंच आहे काल रात्री सामाजिक कार्यकर्ते अनिकेत मोहिते यांच्या अंगावर साडे नऊच्या आसपास पोलीस जीप अंगावर घालत घातपात केल्याचा गंभीर आरोप मोहित यांनी पोलीस प्रशासनावर केलाय या प्रकरणी या घटनेचा निषेध करत पोलीस प्रशासनाला निवेदन देण्याचा प्रयत्न करण्यात आला मात्र प्रशासनाने निवेदन स्वीकारले नसल्याचा आरोप देखील सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात आलाय यावेळी अनिकेत मोहिते यांनी बारामतीच्या काल रात्री नऊ वाजता बारामती शहर पोलीस स्टेशनच्या गाडीने मला उडवण्याचा प्रयत्न केला मी, मी ते झाल्यानंतर मी तिथंच थांबलो तर संबंधित गाडी पुढे जाऊन परत रिव्हर्स येण्याच्या तयारीत माझ्या तयारीत होती पण त्यातील एक पोलीस त्यांना म्हणत होता की चल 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 इथून चल कशाला असं करतोय दोन तीन मिनटं ती गाडी तिथं उभा राहिली आणि राहिल्याच्या नंतर दोन मिनटांनी परत ती गाडी तिथून निघून गेली हा सर्व प्रसंग समस्त मी मी स्वतः आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं संविधानाची बाजू मांडत असल्यामुळं आज माझ्या जो पाठीमागं तुम्ही सगळे लोक बघत आहात ते सर्व लोक हे संविधानप्रेमी आहेत संविधान समर्थक आहेत ते सर्वजण या घटनेचा जाब विचारण्यासाठी बारामती शहर पोलीस स्टेशनला गेले चार पाच तास इथं येऊन बसलेले आहेत चार पाच तासापूर्वी आम्ही निवेदन घेऊन आलो होतो आमची प्रथम तर आमची तक्रार घेतली नाही तक्रार बारामती शहर पोलीस स्टेशनने घेतली नाही नंतर आम्ही निवेदन दिलं पण त्या निवेदनाचाच देखील त्यांनी स्वीकार केला नाही पोलिस निरीक्षक नाळे हे येत आहेत असं त्यांनी आम्हाला सांगून जवळजवळ चार ते पाच तास इथं बसवलं आमच्या आमची हॅरेसमेंट केली हॅरेसमेंट म्हणजे आम्हाला नुसतं तात्काळच बसवलं पण एवढं सगळं असताना नाळेसाहेब आल्याच्या नंतर नाळेसाहेब इथून जात असताना एखाद्या म्हणजे बारामती शहरातले हातभट्टी विक्रेते दारू विक्रेते चक्रीवाले आणि दोन नंबरच्या धंदेवाल्यांबरोबर बोलल्या बोलल्यासारखं आमच्या बरोबर बोलले की इथं आम, का थांबलाय तर आम्ही आम्हाला त्यांना सांगणं होतं की साहेब ही काय ही पब्लिक प्लेस आहे या पब्लिक प्लेसमध्ये आम्ही आलेलो आहोत आम्ही तुमच्या घरामध्ये आलेलो नाहीत आमची कैफियत तुम्ही ऐकून घ्यावी हाच आमचा मुद्दा होता तर त्यांनी अद्यापही काहीही ऐकून घेतलेलं नाही नुसतं ते ना म्हणत आहे की तुमच्याबरोबर चर्चा करायची पण त्यांची जी ज्या पद्धतीची वागणूक होती ज्या पद्धतीचं बोलणं होतं त्या बोलण्याच्या आणि वागणुकीची वागणुकीच्या चुकीच्या पद्धतीमुळं आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते आता म्हणत आहेत की आम्हाला त्यांच्याबरोबर बोलायचं नाही आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलायचं आहे आणि जर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील ते ऐकून घेतले नाही तर कोर्टातून आम्ही जी काल काल घटना घडली त्या घटनेची कैफियत आम्ही कोर्टातून मांडणार आहोत आमच्या बरोबर जबाबदार वकील राष्ट्रीय पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते इतर सर्व स्थानिक पक्षांचे कार्यकर्ते आंबेडकर चळवळीतील सर्व लोक आणि संविधान सम, समर्थक सर्वजण आमच्या बरोबर आज आलेले आहेत भविष्य काळात या घटनेच्या या निषेधार्थ मोठं आंदोलन बारामती शहरामध्ये उभं होणार आहे याची या, या अनुषंगाने सर्व पत्रकारांना माहिती देत आहोत सर्वांना क्रांतिकारी झेप दिवाळीच्या अगोदरच मी स्वतः अनिकेत मोहिते यांनी ऍडिशनल साहेबांनी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या सामाजिक संघटनेचे एका कार्यक्रमाचं उद्घाटन केलं आणि त्या त्या कार्यक्रमामध्ये सर्व त्या संघटनेच्या लोकांनी हातामध्ये तलवारी घेतल्या होत्या त्यामध्ये ऍडिशनल साहेब बिराजदार साहेब हे त्याच्यामध्ये प्रमुख उद्घाटक होते तर त्यांच्यावरती आर्मॅक्ट दाखल करण्याची मागणी मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे गेल्या आठवड्यात केली आणि ती केल्याच्या नंतर मी आता दिवाळीच्या अगोदरच ते प्रकरण मी कोर्टामध्ये दाखल दाखल केलेला आहे तर या सगळ्या गोष्टींचा व आचार्य कुटुंबाचं जे जा ॲक्सिडेंट झालं होतं त्याच्यामध्ये पोलिसांवरती जे मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मी ताशेरी ओढले होते त्या सगळ्या सर्वांचा राग मनामध्ये धरून ही कालची घटना माझ्या कारण इतिहासात माझ्या बरोबर कधी असं घडलं नव्हतं आणि आज ज्या वेळेस मी पोलिसांच्या विरोधात तक्रारी करतोय ह्या सर्व गोष्टींचा राग मनामध्ये धरून मला दहशत निर्माण करण्यासाठी किंवा मला जीव मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी कालची घटना घडवून आणली का असा माझा सवाल या निवेदनाच्या माध्यमातून आहे माजा माजा सरे सरे आ, है, है हा माझा माझा सरळ सरळ त्यांच्यावरती संशय आहे माझं म्हणणं गो, देखील त्याच पद्धतीचं आहे की त्याच्या माध्यमातून ह्या गोष्टी घडामोडी करतात का नाही तर पोलिसांचं माझं काय वाकड आहे किंवा मी त्यांचं काय असं वाटोळ केलेलं आहे असा माझा संशय आहे कारण त्याला बॅकग्राऊंड आहे काहीतरी त्याच्या अनुषंगानेच ही गोष्ट घडलेली असावी चौकशी समिती नेमण्याची आम्ही मागणी या निवेदनामध्येच केलेली आहे पण हे निवेदनच जर पोलिस घेत नसतील तर आम्ही कोर्टामध्ये दाखल करणार आहोत हे या कालची जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने आणि आजची सर्व जी कैफियत आहे पोलिसांची जी जनतेबद्दलची वागणूक हे दोन नंबर वाल्यांसारखी आहे बारामती शहरात तुम्ही बघू शकता की राजरोसपणे आमचे आमचे तक्रारी देखील आहेत त्यांच्याबद्दल की ह्याला पाठबळ घालणारे हीच लोक आहेत म्हणजे पोलिसच आहेत मग हे आम्ही अशा तक्रारी करतो म्हणून आम्हाला अशी ही वागणूक मिळते का असा देखील आमचा आरोप त्या ना नाळे साहेबांवरती आहे या घटनेचे म्हणजे संविधानाच्या आणि कायद्याच्या मार्गाने आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन आंदोलन करणार आहोत आम्ही त्याच्या माध्यमातून आम्ही कोर्टात देखील न्यायालयात देखील जाणार आहोत या या प्रकरणाला घेऊन आणि ही खूप गंभीर बाब आहे जशावरतीच जर अशा पद्धतीचं चुकीचं वर्तन होत असेल आम्हाला जर गैरपद्धतीची वर्तणूक मिळत असेल असंवैधानिक बेकायदेशीर वर्तणूक मिळत असेल तर सर्वसामान्य लोकांना न्याय कसा मिळणार असा प्रश्न देखील आमच्या मनामध्ये उप उपस्थित होत आहे